लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यासाठी सध्या देशभरात मतदान सुरू आहे. महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज असणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघातही आज मतदान पार पडणार आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या ननंद भाऊजाईच्या लढाईमुळे बारामतीतील लढत चर्चेचा विषय ठरत आहे. अशा परिस्थितीत आता ऐन मतदानाच्या दिवशी बारामती लोकसभेच्या लढाईत मोठा ट्विस्ट समोर आला आहे. बारामती लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे या मतदानाच्या दिवशीच आपल्या मतदानाचा हक्क बजावल्यानंतर थेट अजित पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या घरी दाखल झाल्या आहे. सुप्रिया सुळे ह्या अजित पवारांच्या घरी पोहोचल्या त्यावेळी तिथे अजित पवार आणि त्यांच्या आई आशाताई पवार होत्या. सुप्रिया सुळे कोणतीही कल्पना न देता अचानक अजित पवारांच्या घरी धडकल्याने चर्चांना उधाण आलं आहे. सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी का गेल्या याविषयी अंदाज बांधले जात आहे.